नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक व्हावी, शिक्षक समितीची मागणी. सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांची तत्परतेने सोडवणूक व्हावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाने निवेदनाद्वारे जिल्हा परिषद प्रशासनाकडे करण्यात आल्याची माहिती शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांचे काही प्रश्न गेल्या अनेक दिवसापासून रखडलेले आहे. या प्रश्नांची दखल घेऊन ते तात्काळ मार्गी लावावेत या दृष्टीने आदेश व्हावेत अशी विनंती या निवेदनात करण्यात आली आहे. यामध्ये मुख्यत्वे आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना वेतनवाढीचा लाभ मिळावा, रखडलेली मुख्याध्यापक पदोन्नती प्रक्रिया त्वरित पूर्ण करावी, भाषा विषय शिक्षकांचे समायोजन त्वरित करावे, बी एस सी अर्हताधारक विज्ञान विषय शिक्षकांना वेतन श्रेणीचा लाभ मिळावा, शालार्थ वेतन प्रणालीद्वारे थकीत व पुरवणी देयके तात्काळ अदा करावीत, कन्नड माध्यमच्या पदावनत केलेल्या मुख्याध्यापकांना पात्र शाळांवर पदस्थापना द्यावी, संच मान्यतेतील त्रुटी दुरुस्त करून फेरप्रस्ताव सादर करावा, तालुका स्तरावरील तीन वर्षापासून रखडलेल्या शैक्षणिक पुरस्कार प्रदान सोहळ्यासाठी पुरेशी आर्थिक तरतूद उपलब्ध करून द्यावी अशा मागण्या करण्यात आल्याचे जिल्हा सरचिटणीस शरद रुपनवर यांनी सांगितले. यावेळी शिक्षक समितीचे राज्य पदाधिकारी राजन सावंत, डॉक्टर रंगनाथ काकडे, अनिल बंडगर, मो बा शेख यांनी सोलापूर जिल्हा शाखेसाठी नव्याने नियुक्त करण्यात आलेल्या जिल्हा शाखा पदाधिकारी निवडीची पत्रे उपमुख्य कार्यकारी स्मिता पाटील, शिक्षण विभागाचे कक्ष अधिकारी प्रताप रुपनवर यांच्याकडे सुपूर्द केली. यावेळी जिल्ह्यातील निवेदनात नमूद प्रश्नांबाबतही प्रत्येक बाबींवर तपशीलवार सकारात्मक चर्चा झाली. यावेळी शिष्टमंडळात जिल्हा नेते संतोष हुमनाबादकर, कार्यकारी अध्यक्ष सुनील कोरे, कन्नड विभाग प्रमुख बसवराज गुरव, जिल्हा उपाध्यक्ष अमोल राऊत, संघटक गजानन लिगाडे, ज्येष्ठ नेते बाबासाहेब माने, अनवर मकानदार, सचिन क्षीरसागर, नवनाथ सासने, सुनील अडगळे, शेखलाल शेख, फिरोज मनेरी, धनंजय पाटील, प्रकाश साळुंखे, दिनकर शिंदे, किशोर बगाडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या सोलापूर जिल्हा शाखेचं अधिवेशन नुकतंच सात जानेवारीला पंढरपूर या ठिकाणी संपन्न झालं. या अधिवेशनामध्ये पुढील तीन वर्षासाठी जिल्हा शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. राज्य संघटनेच्या वतीनं या ठिकाणी नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे पत्र सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि सोलापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकारी यांना सुपूर्द करण्याच्या निमित्तानं आमच्या संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष राजन सावंत सर, राज्याचे प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर रंगनाथ काकडे, राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल बंडगर, पुणे विभागाचे उपाध्यक्ष मोबा शेख सर या मान्यवर मंडळीसह जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित होते. राज्य पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्याच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीची पत्र मान्यवर अधिकाऱ्यांच्याकडे सुपूर्द केलेली आहेत. याशिवाय सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीनं या जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्नाच्या संबंधानं दोन्ही विभागामध्ये आज या ठिकाणी आम्ही निवेदनं देऊन अधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा केलेली आहे.
R B N news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. R B N news Marathi.